सर्वांचं शुभांगीच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता मी आले पेन्शन चौकात. पेन्शन चौकामध्ये सासूबाईंचं आधार कार्ड अपडेट करायचं होतं. त्यांचं काय झालं, नावामध्ये थोडा बदल झालेला होता. डच्या ऐवजी त्यांनी न करून टाकलं होतं, म्हणून बऱ्याचशा सरकारी कामामध्ये अडचणीत होते. तर आज म्हणलं त्यांचं आधार कार्ड अपडेट करून घ्यावं. तर त्यांच्यासाठी त्यांना सकाळ सकाळ बोलवून घेतलं. त्या लवकर आल्या, नंबरही लवकर लावून ठेवला. 12:30-1 वाजले, त्यांना कॉल करून बघितलं तरी अजून काय नंबर आलेला नाही. त्यासोबतच माझं हे आधार कार्ड अपडेट करून घ्यायचं आहे. माझं मागच्या 1-2 महिन्यामध्येच अपडेट करून घेतलं. कशासाठी करून घेतलं होतं अपडेट काय माहिती. हां, नंबर अपडेट नव्हता माझ्या आधार कार्डाला, तर माझंही अपडेट करून घेतलं होतं. त्यातच आता चारचे पप्पा म्हणतात तुझ्या जुन्या फोटोमध्ये आणि आत्तामध्ये खूप अंतर आहे, तर जाऊन तुझा फोटोही अपडेट करून घे, का तर चारूच्या ट्रीटमेंटसाठी जायचं आहे आम्हाला पुढच्या महिन्यामध्ये, तर तिथं अडचण येईल म्हणून आता तेही अपडेट करून घेते, माझाही फोटो अपडेट करून घेते. जर नंबर लवकर भेटला तर करून घेणार आहे, नाहीतर मी अपडेट करणार नाही. ऊन एवढे, तुम्ही म्हणत असेल एवढी थकल्यासारखी का बोलते, खूप म्हणजे खूप ऊन. पहिली गोष्ट तर मी येतच नव्हते, म्हणलं सासूबाईंना तर एकटं कसं पाठवावं, हे माझ्यावर चिडतील म्हणून मी पण आले. बघा आता ऊन खूप आहे, खूप म्हणजे खूप डेंजर ऊन. बघा आता घरापासून मी चालले होते थोडीफार खरेदी करण्यासाठी. चारूच्या गल्ल्यातले पैसे साचवलेले तुम्हाला व्हिडिओ तर दाखवलाच होता. तर आता एवढ्या तिथं गोंधळ उडाला बघा, गर्दी गोंधळ का उडाला, तर गळ्यातली चेन गाडीवरनं दोन मुलांनी ओढून नेली. माहेरी आली तर माहेरी बाज बनवून घ्यायचं चाललंय बघा. बाजवाला आलाय, बाज बनवून घेतात. त्यांचा पहिला बाज होता तो बाज तुटलेला होता. हा बाज देऊन चेंज करून 150 रुपये देत आहेत. बाज बनवून घेतात, पण साहित्य आपलं सगळं हे ते विणून देणार आहे. ह्याचं 150 रुपये वेगळं द्यायचं आहे. बघू आता कसं बनवतात बाज. बाज आमच्या पप्पांना लागतो झोपायला गावाकडं निवांत, नाहीतर ते तर माझाच बाज मागत होते, तुझाच पाठव तुझाच पाठव. म्हणलं तिथून इथं आणण्याच्या खर्चात तिथंच बाज होऊन जातोय.